पाहताय जेबी टी व्ही न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख नकाणे गावातून वीस लाखांचं शौचालय हरवले धुळे महापालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह शिवसेना आक्रमक धुळे शहरातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय जिथं तब्बल वीस लाख रुपये खर्चून बांधलेलं सार्वजनिक शौचालयच हरवलं असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं केलाय धुळे महापालिकेने नकाणे गावातील आदिवासी वस्तीत महिलांसाठी सुमारे वीस लाख रुपये खर्चून दहा शौचालय बांधण्याची नोंद कागदोपत्री केली आहे विशेष म्हणजे संबंधित ठेकेदारानं नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी कामाचं बिल ही महापालिकेतून घेतलं आहे मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे माहितीच्या अधिकारात हा प्रकार आणल्यानंतर प्रत्यक्ष पाहणी केली असता असं शौचालय अस्तित्वात नसल्याचा दावा त्यांनी केला आहे आजही नकाणे गावातील महिला भगिनींना उघड्यावरच शौचा सा जावं लागत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय असं उभाटा शिवसेनेचं म्हणणं आहे या अजब शौचालय चोरी प्रकरणात महापालिका प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधी सामील असल्याचा आरोप करत उबाटा शिवसेनेनं आता पोलीस ठाण्यात शौचालय हरवल्याची तक्रार दाखल करण्याचा इशारा दिलाय यामुळे धुळे महापालिकेच्या कारभाराची पारदर्शकता पुन्हा एकदा संशयाच्या भौऱ्यात सापडली आहे मुख्य संपादक जतीन बोरसे धुळेकरांनो अत्यंत घृणास्पद आणि अत्यंत घाणा प्रकार या ठिकाणी नकाने गावामध्ये आपल्याला बघायला मिळतोय या ठिकाणी आदिवासी वस्तीमध्ये संपूर्ण शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत जे बिल एकोणास लाखांचं मातंगताईंच्या घरापासून मातंताईच्या घराच्या समोर शौचालय त्या ठिकाणी बांधण्यात आलेले ही शौचालयाची जागा या ठिकाणी आहे आपण बघू शकतात बहु बाजूला वाजव या जागेवरती आपण बघू शकता कोणत्याही प्रकारचे शौचालय या ठिकाणी बनवलेले नाहीयेत आपण डायरेक्ट त्या ठिकाणी पात्र बघू बघू नदीला आलेला आलेला पूर पूर आपण या ठिकाणी हे समोरचं मातंकाईचं घर आहे आणि या मातंकाईच्या घराच्या घराच्या समोर जे शौचालय केले आहेत ते या ठिकाणी नाही आहेत म्हणजेच या ठिकाणी शौचालय चोरीला गेलेले आहेत आणि त्या चोरीला गेलेल्या शौचालयांच्या विरोधामध्ये या सर्व नागरिकांना घेऊन जाऊन आम्ही बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली देवपूर पश्चिम पोलीस स्टेशनला शौचालय आढळल्याची तक्रार नोंदवणार आहोत धुळेकरांना विचार करा अशा प्रकारे भाजपाने गावागावामध्ये जे अकरा गावं धुळे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट केलेले आहेत आत्ता फक्त नकाना गावात त्या ठिकाणी विषय निघालेला आहे नकाने गावातला भ्रष्टाचार या माणसाने उघडकीस आणलेला आहे त्याचं आपण सगळ्यांनी कौतुक करायला पाहिजे अजून दहा गावांमध्ये असा प्रकार आपल्याला निदर्शनास आणून द्यायचा आहे कशा प्रकारे भाजपाने भ्रष्टाचार या धुळे महानगरपालिकेमध्ये केलेला आहे त्याला या मनपाच्या आयुक्तांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे हे आपण आता बघू या ठिकाणी बघू शकतात आणि या सगळ्या घटनेचा आणि या सगळ्या पैसे खाण्याच्या प्रकाराचा भ्रष्टाचाराचा या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आम्ही निषेध करत आहोत ऍडव्होकेट बंटी भाऊ पाटील यांनी नकाने गावामध्ये जो भ्रष्टाचार या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे आदिवासी वस्तेमध्ये पाच ठिकाणी जवळपास जे शौचालय होते त्याचे एकूण वीस वीस लाखाचे बिलं या ठिकाणी काढण्यात आलेले आहे दोन हजार एकवीस आणि बावीसचे महानगरपालिकेचे का कार्यादेश या ठिकाणी आहेत प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला आम्ही शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी पाणी केली त्यावेळेला त्या ठिकाणी शौचालय कुठल्याही प्रकारचं बांधकाम केलेलं त्या ठिकाणी आढळून आलेलं नाही आहे त्याचप्रकारे काल नकाने नकाने गावामध्ये अचानक अमृत योजनेच्या अंतर्गत मध्ये पाईपलाईन टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आल्याचं आ, स्थानिक माजी सेवकांनी आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं बंटी पाटलांनी जीवन सोनवणे आणि मनपाचे ओरशिअर वोगले यांना फोन लावल्यानंतर त्यांनी हे सांगितलं की अमृत योजनेचं काम या ठिकाणी सुरू आहे अमृत योजना धुळे शहरामध्ये सुरू होऊन पाच वर्ष या ठिकाणी झालेले आहेत आणि नकाने गावाचा समावेश होऊन या ठिकाणी सात ते आठ वर्ष या ठिकाणी झालेले असताना नकाने गावातील जेवढेही विकास कामं होते त्या विकास कामांचा संपूर्ण पैसा पिण्याची पाईपलाईन असेल पाच ठिकाणी शौचालय असतील हातपंप असतील यांचा सगळ्याचा सगळा पैसा स्थानिक भाजपा नगरसेवकांनी या ठिकाणी नागरिकांचा खाऊन घेतलेला आहे आणि जवळपास त्या पैशाची रक्कम पाच ते दहा कोटी रुपये या ठिकाणी होते काल धुळे शहराचे आमदार शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेग फिरत होते आणि मी धुळेकरांच्या विकासासाठी किती प्रयत्नशील आहे याचा त्या ठिकाणी आणत होते मी आदरणीय आमदारांना या ठिकाणी विनंती करतो की आमदार साहेब हा पुरावा या ठिकाणी आहे तुमच्या सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन नकाने या नकाने गावामध्ये गावा जा या नकाने गावामध्ये आदिवासी वस्तीमधले शौचालय आम्हाला दाखवा नकाने गावामध्ये पाईपलाईन झाल्याचे हे जे बिलं काढले गेलेले आहेत हे बिलांचे ज्या पाईपलाईन झालेल्या आहेत त्या पाईपलाईन आम्हाला दाखवा जर तुम्ही या ठिकाणी त्या दाखवल्यात तर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुमच्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकही उमेदवार आम्ही उभा करणार नाही आम्ही जाहीरित्या तुम्ही केलेल्या विकास कामांचं या ठिकाणी कौतुक करू आणि जर नसेल तर या ठिकाणी धुळेकरांची तुम्ही माफी मागा की भाजपाकडे धुळेकरांनी बा सत्ता दिल्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारचे विकास कामं या ठिकाणी करू शकलो नाहीत उलट आमच्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी सर्व नागरिकांचा पैसा अडप केला हे जाहीरित्या या ठिकाणी कबूल करा आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा